जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीस तारखेला झालेला असल्यास तुमचा मूलांक म्हणजेच ड्रायव्हर नंबर हा सहा आहे. आता सहा अंकाचा स्वामी आहे शुक्र. शुक्र म्हणजे व्हीनस. व्हीनस तुम्हाला सर्व जगातील भौतिक सुखाची प्राप्ती करून देतो. अशा व्यक्ती या खूप मोठ्या प्रमाणात धनवान सुद्धा होऊ शकतात किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या भौतिक सुखाच्या आहारी सुद्धा जाऊ शकतात. अशा व्यक्तींसाठी एक छोटासा उपाय. अशा व्यक्तींनी रोज गुलाबाच्या अत्तराचा वापर केल्यास आणि सफेद वस्त्राचा वापर केल्यास त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा सुद्धा होऊ शकतो. नमस्कार, मी Sachinn Karvir, एक व्यावसायिक वास्तुतज्ञ आणि संख्याशास्त्रज्ञ आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या संख्याशास्त्राशी निगडीत आणि वास्तुशास्त्राशी निगडीत माहिती आणि उपाय जाणून घेण्याकरता. हा व्हिडिओ आवडला असल्यास याला लाईक आणि शेअर नक्की करा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपली काळजी घ्यायला विसरू नका. धन्यवाद.